खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून जय शिवराय किसान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी माने यांनी निवडणूक लढवणार असल्याची भूमिका पत्रकार बैठकीमध्ये स्पष्ट केली आहे. आजी माजी खासदारांनी जनतेला लुटण्याचे काम केले, त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक मी लढवत आहे, असा घणाघाती आरोप लोकसभेचे उमेदवार शिवाजीराव माने यांनी पत्रकार बैठकीमध्ये केला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आजी माजी खासदारांनी जनतेला लुटण्याचे काम केले. माजी खासदार राजू शेट्टी यांनी गेल्या दहा वर्षांमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक त्यांनी केली आहे. त्यांच्या संघटनेमध्ये मी दहा वर्षे काम केले, पण त्यांनी शेतकऱ्याला लुटण्याचे काम केले व त्यांची घोर फसवणूक सुद्धा केलेली आहे. तसेच खासदार धैर्यशील माने यांनीही मी गेल्या पाच वर्षांपूर्वी आमचा पाठिंबा दर्शवला होता. राजू शेट्टी यांनी चांगले काम केले नाही म्हणून धैर्यशील मानेही चांगले काम करतील म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आपण गेल्या पाच वर्षांमध्ये धैर्यशील माने यांनी सुद्धा कोणतेही काम केलेले नाही. ग्रामीण शहरी भागांमध्ये नुसता आश्वासने दिली आहेत, कोणत्याही कामाची पूर्तता या दोघांनीही केली नाही. घराणेशाही मोडीत काढण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढवत आहे. मी गेल्या तीस वर्षांपासून चळवळीचे काम करत आहे. मी शेतकरी संघटनेचेही काम केले, पण राजू शेट्टींची काही ध्येय धोरणे आम्हाला पटली नाही म्हणून आम्ही त्यांच्या संघटनेतून बाहेर पडलो आहे. त्यामुळे इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न, वस्त्र उद्योगाचा प्रश्न आम्हीच मिटवू. इचलकरंजी शहरासाठी नवीन पाणी योजना आम्ही आखली आहे, हे आम्ही आमच्या वचन वचननाम्यामध्ये देऊ. जनतेने जर आम्हाला कौल दिला तर इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी निवडून आल्यानंतर सहा महिन्याच्या आत देण्याचा विश्वास त्यांनी दर्शवला आहे. तर येथील शहरामध्ये वस्त्रोद्योगाचा मोठा प्रश्न आहे, तोही आम्ही लोकसभेमध्ये गेल्यानंतर मार्गी लावू. सर्वसामान्य जनतेचा उमेदवार म्हणून मी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत आहे. जनतेने मला पाठिंबा द्यावा आणि एकदा घराणेशाही सोडून सर्वसामान्य जनतेतील खासदार करावा. एकदा इचलकरंजी जनतेने माझ्या पाठीशी राहून मला एकदा खासदार करून दिल्लीला पाठवावे व माझे काम पाहावे. मी माझ्या संघटनेतर्फे शेतकऱ्यांसाठी हायवेवर थांबलेल्या ट्रक चालक व पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांसाठी जेवणाची व्यवस्था केली. आजवर आमच्या जय शिवराय किसान संघटनेच्या वतीने वेगळी आंदोलने उभे करून ती मार्गी लावली आहेत व आमच्या आंदोलनाला यश देखील आले आहे.
आजी माजी खासदारांना आता घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. आता लोकसभेला नवीन उमेदवार द्यायचा आणि खासदार धैर्यशील माने हे महायुतीतून तर महाविकास आघाडीतून सत्यजित आबा पाटील तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून राजू शेट्टी, तर मी जय शिवराय किसान संघटनेच्या वतीने ही लोकसभा निवडणूक लढवणार आहे. ही निवडणूक चौरंगी होणार आहे व शेतकरी व मतदार राजा आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. आपल्या भागाचा विकास करायचा असा आत्मविश्वास शिवाजीराव माने यांनी वर्तवला आहे. या पत्रकार बैठकीला उमेदवार शिवाजीराव माने, बाळासाहेब घस्ते, राजेंद्र सुतार, संतोष पांचाळ, बाळकृष्ण पाटील, बाळासाहेब पाटील, गब्बर पाटील, राजू पवार, नरवीर नाईक, सदाशिव कुलकर्णी, अविनाश पाटील, शीतल कांबळे, बंडा पाटील, दीपक पाटील, उदय पाटील, रामचंद्र खोपडे यांच्यासह आदीजन या पत्रकार बैठकीला उपस्थित होते.
नुसतं राव शेट्टींच्यातून बाहेर पडलं आणि आमचा राग होता त्यांच्यावर, कारण पंधरा वर्ष बायकाचं कुकू पुसून आम्ही काम केलं, ट्रॅक्टर पेटवून टायर पेटवून केलं, म्हणजे जीवा होतो आम्ही. म्हणजे आम्ही एकटे नाही, हे सगळे ते कुलकर्णी काका शरद जोशींच्यापासून आहे, ते गेले जातीवादी पक्षावरून गेले, तुम्ही परत चौदा जातीवादी पक्षावरून गेला. आणि हे करत असताना मी मागल्या वेळी लोकसभेला प्रयत्न केला होता, त्यावेळी वंचितची ऑफर आली होती, पण त्यावेळी त्यांना आम्हाला बोलवलं. मला त्यांनी म्हटले की शिवाराव तुम्ही जर वंचितमध्ये राहिला तर परत राव शेट्टी येणार. म्हणजे हे सत्य थोडं होतं, राजकीय गणित असतं, कदाचित झाला असतं नसतं भाग वेगळा आहे. ते आमचे भाऊबंद वगैरे आहेत, पै पाहुणे आहेत, मी त्यात लिहिलंय सुद्धा, त्यांच्या आईनेही कधी जाणलं नाही, त्यांच्या आईच्या तिन्ही निवडणुकीला गेला, मी ते पण पोस्ट टाकलोय सर. जामीनला दोन दिवस उपाशी आम्ही करतो, ते कोण आमची चौकशी करतोय? म्हणजे आजपर्यंत तिसऱ्या पिढीचं धैर्यशील मानेच केलं आणि दहा वर्षात थांबलो तिची पोरगी, म्हणजे आम्ही एका पिढीत चार त्यांच्या पिढ्यांचं काम करायचं आणि तिने चाळीस पिढ्यांचं मिळून नकोच आहे, म्हणून आम्ही उमेदवार लढवायचा निर्णय.
आता तुम्ही.
ज्या थकीत एफ आर पीचं व्याज आम्ही हायकोर्टात लढा दिला, ते व्याज नको म्हणून शेतकऱ्यांच्याकडे लिहून घेतलं कारखाना हे पान मागे. रावशेट्टी सामान्य शेतकऱ्यांच्या दत्त शिरोळकरावर रावशेट्टी रघुनाथ दादा अशी चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी होते आणि त्यामध्ये आमच्या तोडणी वाहतूक खर्चात राजू शेट्टींनी संमती दिली. आम्हाला पाप वाटायला लागले ह्या माणसाचं आम्ही काय म्हणून काम केलं, तर ऊस तोडणी मजूर न्याय आणायचा खर्च कारखाना त्यांच्या नफ्यातून करत होता. पूर्वी संमती दिली आहे, मी देतो पाहिजे पाहणं तुम्हाला की एफ आर पीत बोंबले त्याला राजू शेट्टींनी संमती आहे. त्यानंतर त्यांना तुम्हाला देतो तेवढा भास आहे. राजू शेट्टींचा जन्म का झाला? शिरोळ कारखान्याच्या गणप सारे पाटलांनी त्यांना गोड घालून मारलं. तेच आम्ही खळ पोस्टर लावून सगळ्या गावागावात फिरलो, डोकं फुटल्यावर पोस्टर लावलं. तुम्ही सुद्धा इचलकरंजी करा आणि जमिनी नसल्या तर पण एक सामाजिक कार्यातला चांगला माणूस म्हणता. कारखान्याच्या चेअरमनचं पुलिंग एजंट कसं काय बसले हो? एक खासदार देशाचा नेता त्याच कारखान्याच्या चेअरमनचं पुलिंग एजंट बसतात. आता यातच सगळं आलं. म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअली खरी परिस्थिती सांगतो, मीडियाला गर्दी दिसल्यानंतर म्हणजे जरा जास्त छापलं जातं, त्या पद्धतीनं त्यांचं गर्दी करून कामकाज चाललंय. ऍक्च्युअली शेतकऱ्यांच्या मनात.